नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. अमळनेरचे दादू महाराज भगत चोपडा नाका शनीपेठ अंमळनेर येथील राहत्या घरी कानबाई मातेचे कायमस्वरूपी स्थान आहे. पहिल्या माळ्यापासून गट भरून काठीचे कार्यक्रम केले. यावेळी सर्व भगत, चेला, शिष्य येऊन रोज सकाळ संध्याकाळ देवीला स्नान करून रोज नियमित पूजापाठ जात होते. देवीच्या नवमी दिवशी काठीची मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात नदीत विसर्जन केले जाते. दादू महाराज भगत यांच्याकडे जुनी कानबाई मातेचे मंदिराचे नवीन भव्य दिव्य असे मंदिर उभारण्याचे काम सुरू आहे. 2 ते 3 महिन्यातच नवीन मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा केले जाईल. हरिद्वार येथील मोठमोठे संतांचे आगमन होणार आहे. मातेच्या मंदिराचा कळस हा एक आकर्षण म्हणून ओळख राहील. या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी भक्तांना मदत करायची असेल तर आप आपल्या इच्छाशक्तीने मदत करू शकतात, असे अमळनेरचे दादू महाराज भगत यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. दादू महाराज भगत यांच्याशी संपर्क साधण्यासाठी मोबाईल नंबर 9657957533, 87668 83676 या नंबरवरती आपण सर्व संपर्क करू शकतात.
जय माताजी, जय माताजी. कानबाई माता मंदिर आपलं शनीपेठ चोपडा नाका अंमळनेर तिथं कानबाई माताचा कार्यक्रम चालू होता. आता नवरात्राचे उत्सव पहिले मांडला आम्ही, घट वगैरे भरला, घट भरून काठीचे कार्यक्रम केले. सर्व भगत वगैरे मग चेला वगैरे शिष्य लोक सर्व येऊन देवीच्या रोज सकाळ संध्याकाळ आंघोळ स्नान, देवीला पूजा पाठ आरती वगैरे सर्व करून आणि आता आज देवीचे नवमी, आज नवमीच्या देवीचा घटस वगैरे सर्व मिरवणूक काढून देवीला कळस वगैरे सर्व लिहून गंगेवर देवीला घट विसर्जन करायला आम्ही जातोय. आणि त्यासाठी आता आम्ही सर्व भाविक भक्त सर्वांची इथं उपस्थित आहे. सर्व भाविक भक्त सर्व आले. आता देवीचा कार्यक्रम करून ही जागावर जे पहिले जुनं मंदिर होतं, आता आम्ही माताजीचं नवीन मंदिर बांधतोय. जे पहिले मूर्ती आहे ते पाण्यात विसर्जन करून नवीन मूर्ती आणून देवीचे प्राणप्रतिष्ठा विधी करून आणि बाहेरगावचे सर्व संत बोलून देवीला आता आम्ही मंदिराचं काम लावलं आहे. सर्वांनी मंदिरा कार्यक्रमासाठी पण यायचं. तुम्हाला जर काही देणगी द्यायची असेल तर तुमच्या इच्छाप्रमाणे, तुमच्या शक्तीप्रमाणे देवीला तुम्ही दान दक्षिणा देऊ शकता.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.